काही सूचना करतो आहे, त्या सगळ्यांना ऐकायचे आहे. फक्त अध्यक्ष माननीय पी आय साहेब आणि जे वेशभूषा वेशभूषा केलेल्या हात जोडून विनंती करतो की अध्यक्ष पी आय साहेब, अधिकारीगण आणि वेशभूषा केलेले बाजी प्रभू आणि शिवाजी महाराज सोडले तर सगळ्यांनी बाजूला व्हायचं आहे. समोर कोणीही उभं राहणार नाही. आरतीच्या वेळेस शिवरायांच्या समोर कोणीही उभं राहणार नाही. अध्यक्ष माननीय पी आय सोडून, पी आय साहेब बाकीचे सोडून कोणी राहणार नाही.
छत्रपती संभाजी महाराजांशी केलेला होता. त्याच्यातील शब्द हे आजही आपल्याला तंतोतंत लागू होतात. ते आचरणात आणण्याचा प्रयत्न करण्यासाठी म्हणून माझ्या मागे आता आपण सर्वांनी शिववंदना घेऊ.
जेव्हा अध्यक्ष खालती येतील त्यानंतर उद्या संध्याकाळी साडेसहा पर्यंत सगळे वरती येऊन दर्शन घेतील. टप्प्याटप्प्याने गर्दी नसताना उद्या संध्याकाळी साडेसहा सात नंतर वरती कोणाला यायची परवानगी नसणार, जेणेकरून गदा गर्दी होऊन गदारोळ होऊ नये. त्याच्यामुळे सगळ्या शिवभक्तांना विनंती आहे की या क्षणापासून उद्या संध्याकाळी साडेसहा सात पर्यंत सगळ्यांनी वरती येऊन आपल्या परिवारासहित फोटो घ्यायचे, सेल्फी घ्यायचे, तिथलं सगळं चरित्राचा अभ्यास करायचा आहे. आता शिववंदना होईल. आपण मी पद्य म्हटलं, आपण कडक आवाज म्हटलं, पण शिववंदना तरी मान्य करतो की आपल्याला विनंती करतो, तो झेंडा असा फिरवू नका, कोणाला लागेल. झेंडा असा फिरवायचा नाही, बिलकुल कोणाला लागेल असं फिरवायचं नाही.
धावे झुंजोन अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्या फुले, देशद्रोही कितुके कुत्ते, मारो निघालावे परते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही, देवमस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनांची लगबग.
आस्ते कदम वज्रचुडालंकृत राजनीती मार्तंड पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर हिंदवी स्वराज संस्थापक महाराजाधिराज श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर मुघल संवारक रणमर्द विद्वान हिंदू धर्म रक्षक स्वराज्य रक्षक शिवपुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमः पार्वती पते हर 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 जय भवानी.
अरे दुश्मन असू दे कणी वासू दे किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार, अरे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.